कांद्याच्या निर्यातीवरील टक्के कर हटवला तरी शेतकरी चिंतेत. आजपासून कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली असून कांद्याचे सरासरी दर एक हजार ते बाराशे रुपयांपर्यंत कोसळले आहेत. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. यंदा उन्हाळी कांद्याची मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढली असून शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळत नसल्यामुळे लागवडीचा देखील खर्च निघणार नसल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केल्या आहेत.
हां, नाव सांगा. माझं नाव दत्तात्रय सुकडू पाटील, मी नगावचा राहणारा शेतकरी. मी इथं कांदा आणलेला आहे, माझ्या मित्रांचा कांदा आहे. पाचशे ते सहाशे रुपयाच्या वरती कांदा विकला जात नाही आणि हजार रुपये तर कांद्याला क्विंटल मागे खर्च आहे आजच्या तारखेला. आणि स- सरकारने निर्यात बंदी उठवली, वीस टक्क्यावरून झिरो झिरो केली, तरी देखील कांद्याचे भाव वाढण्याऐवजी कमी झाले. जे कांदा हजार बाराशे तेराशे जात होतो ते कांदा आज पाचशे सहाशे सातशे झाला. आता
व्यापाऱ्यांचे
इकडे जे कांदा आहे हे सहाशे रुपये सातशे रुपये गेले, हे आठशे रुपये, हे आठशे रुपये. हा कांदा बघून घ्या तुम्ही.
मागच्या आठवड्यात अकराशे रुपये हा कांदा गेला आणि आज रोजी हा कांदा आठशे रुपये गेलेला आहे.
आठशे रुपये. हा, म्हणजे निर्यात बंदी उचलून देखील शेतकऱ्यांना त्याचा फायदा नाहीये, उलट शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मग शेतकऱ्यांच्या कांद्याला जितकी विदेशात मागणी तितका कांदा पाठवला जात नाही. त्या व्यतिरिक्त गहू, हरभरा, मका यांचे देखील तेच कंडिशन आहे. आता गहू खरेदी होतोय दोन हजार पासून तर चोवीसशे रुपयापर्यंत, म्हणजे गहू देखील परवडत नाहीये. आणि मका सतराशे पासून दोन हजार रुपयापर्यंत खरेदी होतो. ज्याला हमीभाव साडेबावीसशे रुपये, तो मका अठराशे सतराशे असा घेतला जातो. तरी देखील शेतकऱ्यांची एवढी अपेक्षा आहे की जे हमीभावाचे भाव आहेत कम कमीत कमी त्या भावापर्यंत तरी खरेदी व्हावी, असं शेतकऱ्यांचं M S G M S P आहे तितकी त्या लेवलला तरी खरेदी करावी, असं शेतकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं आहे सरकारकडे.
हां,
माझं नाव पांडुरंग सोमनाथ सरगर, राहणार नवे बदाने. गेल्या आठवड्यात कांदा आणलेला होता, तो कांदा अकराशे रुपये गेला आणि त्याच्यातला उरलेला कांदा आज आणलेला आहे तर तो आठशे रुपये गेला. वीस टक्के निर्यात शुल्क कमी करून सुद्धा कांद्याला भाव मिळत नाही, अशी ही सरकारची परिस्थिती आहे. कांद्याला खर्च क्विंटलला हजार अकराशे रुपये येतोय. गोणे आम्हाला तिथून ट्रॅक्टरमध्ये इथं आणण्यापर्यंत आम्हाला पन्नास रुपये गोणीला भाडं आहे आणि कांदा आठशे आठ रुपये किलो गेलेला आहे. काय पडणार आहे या शेतकऱ्याला?
काय मागणी तुमची?
सरकारने याचा विचार करावा आणि कांद्याला चांगला चांगला भाव द्यावा.
हां, मी रमेश सुखदेव पाटील, नागावचा शेतकरी आहे.
एक अ, पंधरा दिवस महिन्यापूर्वी कांद्याला चांगल्यापैकी भाव होता, म्हणजे पंधराशे तर बावीसशे पंचवीसशेपर्यंत जात होता. शेतकऱ्याला तो परवडत बी होता. पण आता अशी परिस्थिती झाली आहे, केंद्र सरकारने निर्यात शुल्क माफ केलेलं आहे आणि निर्यातीवरती बंदी बी उठवलेली आहे. शेतकऱ्याला अपेक्षा होती की आता भाव वाढेल, पण भाव वाढण्याच्या ऐवजी तो कमी झालेला आहे. तर पाचशेपासून तर बाराशे तेराशेपर्यंत या ठिकाणी निलाव झालेले आहेत आणि जास्त करून तेराशे हा किंचित अ, याला मालाला मिळालेला आहे, बाकीचे हजारच्या आतच आहेत. तर शेतकरी हा इतका मेटीकुटीला आलेला आहे की त्याचं उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. तर असं न करता थोडंसं पंधराशेच्या पुढे जर तो भाव राहिला असता तर शेतकऱ्याला ते परवडलं बी असतं आणि अ, त्याला थोडासा हुरूप आला असता. हे सर्व असून सुद्धा परत अ, अवकाळी आहे, अवकाळीच्या याच्यामुळे शेतकरी अ, थोडा घाबरलेला आहे आणि माल जसा असेल तसा तो मार्केटमध्ये आणतो आहे. तर अशा परिस्थितीमध्ये थोडंसं शासनाने लक्ष देऊन अ, थोडा भाव जर अ, वाढवला तर चांगलं होईल आणि शेतकऱ्याला बी ते परवडेल, अशा पद्धतीने मी अपेक्षा करतो.